आज आपण करणार आहोत कोबीची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कोबी, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, हळद, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, धने पावडर, जिरे मोहरी, बारीक चिरलेला टोमॅटो, मीठ, किचन किंग मसाला, आलं लसूण पेस्ट. कढईत तेल टाकून घेतल्यानंतर जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरीनंतर कोबी टाकून घ्यायचा. आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे. किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, गोडा मसाला टाकायचा आहे थोडा आणि अर्धा चमचा लाल तिखट. भिजवलेली डाळ आपण टाकून घेतली कोबीमध्ये. एक चमचा मीठ टाकून घेतलंय. टोमॅटो ॲड करायचा आहे. कढईवर झाकण ठेवून पाच दहा मिनिटं कोबी शिजवून घ्यायचा आहे. कोबीची भाजी आपली तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. असेच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipes. Thank you, bye bye.